शेतकऱ्यांचा एकही रुपया बुडू देणार नाही असे विधान आमदार रमेश बोरनारे यांनी केले आहे. गुरुवार रोजी दुपारी बारा ते एकच्या दरम्यान वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कार्यालयात शेतकऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये चारशे सहा शेतकऱ्यांचा कांदा खरेदी करून एका व्यापाऱ्याने पैसे न देता फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला होता. यानंतर शेतकऱ्यांनी प्रचंड गोंधळ घातला होता. नंतर बाजार समितीने व्यापाऱ्यावर गुन्हा देखील दाखल केला. व्यापाऱ्याला अटकही झाली. मात्र शेतकऱ्यांच्या पैशांचं काय? कायदेशीर प्रक्रियेनुसार गेले तर व्यापाऱ्याकडून पैसे काढण्यासाठी वेळच जाईल. मात्र अगोदरच कर्ज काढून नुकसानात कांदा विकणाऱ्या शेतकऱ्याने काय करायचे? यामुळे शेतकऱ्यांचे पैसे जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मार्केट बंद ठेवा अशी आक्रमक भूमिका शेतकऱ्यांकडून घेण्यात आली होती. अखेर बाजार समितीने शेतकऱ्यांसमोर गुडघे टेकत मार्केट बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. तर गुरुवारी आमदार रमेश बोरनारे यांनी शेतकऱ्यांशी बैठक घेतली. यावेळी शेतकऱ्यांनी आपली व्यथा बोरनारेंसमोर मांडली. बाजार समितीकडून झालेली चूक बोरनारे यांनी समितीच्या लक्षात आणून दिली. यासोबतच आपण उपविभागीय पोलीस अधिकारी व पोलीस निरीक्षक यांच्याशी संवाद साधून शेतकऱ्यांचे पैसे लवकर कसे मिळतील याबाबत चर्चा केली असल्याचे देखील त्यांनी सांगितले. ज्या व्यापाऱ्याकडे सदरील व्यापाऱ्याच्या मालाचे पैसे थकीत असतील ते पोलीस यंत्रणा लवकरच वसूल करेल. यासोबतच राहिलेला फरक बाजार समितीने द्यावा असा ठराव घेऊन त्याचा पाठपुरवठा मी करेन. एकही शेतकऱ्याचा पैसा बुडणार नाही अशी ग्वाही आमदार रमेश बोरनारे यांनी प्रसंगी शेतकऱ्यांना दिली आहे.